Rahasyakatha.
बाळंतपण हा स्त्रीसाठी देवाने दिलेला वरदान असतो. या काळात स्त्रीमध्ये संपूर्ण मातृत्व गुण निर्माण होत असतात. परंतु याच काळात अनेक नकारात्मक शक्ती हे गर्भवती स्त्रीकडे आकर्षित होतात, ज्यापासून बाळंतीणबाईच्या संरक्षणाची विशेष काळजी घ्यावी लागते. अगर ती काळजी घेतली गेली नाही तर? आजची स्टोरी अशाच एका घटनेवर आधारित आहे. गर्भवती मीनाक्षी बाळंतपणासाठी आपल्या माहेरी आली होती. मीनाक्षीचं हे पहिलं मूल असल्यामुळे मीनाक्षीचे आईबाबा खूपच खुश होते. लग्नानंतर 5 वर्षांनी मीनाक्षीला मूल राहिलं होतं आणि 5 वर्षांनी ती आपल्या माहेरीही आली होती. मीनाक्षी बाळंतपणाला माहेरी आली आहे हे समजताच गावातील नातेवाईक भावकी वगैरे तिला भेट द्यायला येऊ लागले होते. त्यामुळे काही दिवस बोलबोल म्हणता म्हणता निघून गेले. मीनाक्षीला आता घरात राहून राहून कंटाळा यायला लागला होता. यामुळे एका दुपारी ती आपल्या 14 वर्षाच्या चुलत बहिणीला सोबत घेऊन घरापासून थोडं दूर आपल्या नवऱ्याला कॉल करायला घराबाहेर पडली. गावात नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्या दोघीही वस्तीपासून काही अंतरावर दूर चालत आल्या. तिथे एक चिंचेचं झाड आणि त्याला लागूनच एक मोठी जुनी प्रशस्त विहीर होती. त्या ठिकाणी नेटवर्क असल्याने झाडाखाली त्या दोघेही दगडावर बसल्या आणि मीनाक्षीने आपल्या नवऱ्याला म्हणजे मोहितला कॉल लावला. मोहितसोबत एक तासभर बोलत असलेली मीनाक्षी घरी परतायचं नावच घेत नव्हती. पण विशाखाला काही महत्त्वाचं काम आठवल्याने ती मीनाक्षीला जाते असं बोलून घरी जायला निघाली. मीनाक्षीनेही तिला तू हो पुढे, मी 10-15 मिनिटात येतेच असं बोलून कॉलवर बोलू लागली. पण 10 मिनिटाचं कधी अर्धा तास झालं हे समजलंच नाही. इतक्यात कॉलवर बोलणाऱ्या आणि स्वतःच्या धुंदीत असणाऱ्या मीनाक्षीला तिच्या मागून भर दुपारी गारवाऱ्याच्या झुळुकाचा स्पर्श झाला. मीनाक्षीची नजर जिथून वारा येत होता त्या ठिकाणी म्हणजे दुतर्फा झाडं असलेल्या पायवाटेकडे गेली. त्या दिशेने पाहिलं असता मीनाक्षीला तिथे काहीही दिसलं नाही. अचानक काही सेकंदासाठी मीनाक्षी स्तब्ध झाली. समोरून तिच्या नवऱ्याचा हॅलो हॅलो मीनाक्षी या आवाजाने ती परत भानावर आली आणि हॅलो, काही नाही बोला असं बोलून ती आपल्या नवऱ्याशी पुन्हा बोलू लागली. काही मिनिटे नीट जाताच आता तिचं लक्ष छमछम असं वाजणाऱ्या पायलच्या आवाजाने विचलित झालं. जणू कोणीतरी तिच्या जवळ हळूहळू चालत येत असावं. पण समोर कोणीही नसताना आवाज नेमका येतोय कुठून हे तिला समजत नव्हतं.
यामुळे पुन्हा तिचं लक्ष विचलित झालं आणि तिचं संपूर्ण लक्ष आवाजाच्या दिशेने जाऊ लागलं. हॅलो हॅलो मीनाक्षी हॅलो असं वारंवार फोनवर मीनाक्षीचा नवरा आवाज देत होता. पण मीनाक्षीचं संपूर्ण लक्ष पायलच्या आवाजाकडे होतं. त्यामुळे मीनाक्षीच्या नवऱ्याने मीनाक्षीचा आवाज येत नसल्यामुळे फोन ठेवला. नवऱ्याने फोन ठेवताच मीनाक्षी भानावर आली आणि तिने नवऱ्याला पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण आता नेटवर्क पूर्णपणे गेलेलं होतं. मीनाक्षीचं संपूर्ण लक्ष मोबाईलवर होतं. तिने नवऱ्याला बाय बोललं नव्हतं, यामुळे कदाचित तो रागवेल यासाठी तिने मोबाईल स्विच ऑफ करून पुन्हा ऑन केलं, पण काही केल्या नेटवर्क येत नव्हतं. पण इतक्यात मीनाक्षीच्या मागून तिच्या कानावर कोणा बाईचा गाणे गुणगुणण्याचा आणि छमछम असा पायलचा आवाज येत होता. त्यामुळे तिने मागे वळून पाहिलं. मागे वळून पाहिल्यावर मीनाक्षीने समोर जे पाहिलं ते पाहून ती थोडी दचकली, कारण अचानक विहिरीच्या कट्ट्यावर पाठमोरी बसलेली एक बाई जिने पदर डोक्यावर घेतलेलं होतं आणि ते विहिरीत बघून पाय हलवत काहीतरी गाणं गुणगुणत असताना त्याला दिसली.
ही बाई इथे कधी आली? कारण विहिरीकडे जायला हीच एक पायवाट आहे, दुसरी नाही. मग ही बाई विहिरीच्या कट्ट्यावर कधी गेली?
असा प्रश्न अचानक मीनाक्षीच्या मनात आला. मीनाक्षी आता हळूहळू चालत त्या नऊवारी हिरवी साडी नेसून पाठमोऱ्या बसलेल्या बाईच्या दिशेने जाऊ लागली आणि तिने त्या गुणगुणणाऱ्या बाईला आवाज दिला.
कोण कोण आहात तुम्ही?
असं म्हटल्याबरोबर ती बाई एकाएकी गप्प झाली. ती बाई खूप विचित्र वाटत होती, पण ती कोण आहे हे पाहण्यासाठी मीनाक्षी तिच्या जवळ गेली. तेव्हा मीनाक्षीने पाहिलं की ती बाई वयाने नाजूक म्हणजे जेमतेम 17-18 वर्षाची असावी, जिने कपाळावर मळवट भरलेलं होतं आणि नऊवारी साडी नेसलेलं व गळ्यात मंगळसूत्र घातलेलं होतं. विशेष म्हणजे ती बाई गर्भवती होती. त्या बाईचे डोळे आणि गाल पार आत गेले होते आणि तिच्या डोळ्याभोवती डार्क सर्कल्स देखील होते. ती बाई विहिरीत एकटक बघत होती. मीनाक्षीला ती बाई विचित्र वाटली, पण इतक्या लहान मुलीला गर्भवती आणि विवाहित असलेलं तिने कधीच पाहिलेलं नव्हतं, कारण या काळात बालविवाह हा प्रकार या राज्यात तरी बघायला मिळत नाही. यामुळे बाजूला उभ्या असणाऱ्या मीनाक्षीने तिला विचारलं,
कोण आहेस तू आणि इतक्या दुपारच्या कड्यावर अशा अवस्थेत विहिरीच्या कट्ट्यावर काय करतेस? अगं विहिरीत पडशील, उतर बघू खाली.
असं मीनाक्षी बोलत असतानाच लगेच त्या विचित्र बाईने स्वतःच्या तोंडावर बोट ठेवून असं केलं व विहिरीच्या तळाकडे बोट दाखवलं आणि म्हणाली,
तिकडे बघ.
तिच्या अशा वागण्याने मीनाक्षी थोडी चकित झाली आणि लगेच मीनाक्षीने विहिरीत डोकावून पाहिलं तर काही क्षणात त्या बाईने विहिरीत उडी मारली आणि पाण्यात बुडताना ती बाई
वाचवा, वाचवा मला कोणीतरी, माझ्या पोटात बाळ आहे.
असं जीवाच्या आकांताने ओरडत होती. विहिरीचे पाणी पूर्णतः अशांत झालं होतं. हा सर्व प्रकार काही सेकंद चालला आणि अचानक ती बाई पाण्यात बुडाली व त्या बाईचा आवाज तिथे परिसरात सर्वत्र घुमू लागला.
तुझ्यामुळे माझं मूल गेलं, आता मी तुझ्याही मुलाला खाणार.
असं बोलल्यावर त्या बाईच्या भयानक हसण्याच्या आवाजाने सर्व परिसर ढवळून निघाला. या सर्व घटनेने शॉक झालेली मीनाक्षी काही सेकंदासाठी स्तब्ध झाली होती. तिला काहीच समजत नव्हतं. ती मागे मागे सरकून विहिरीपासून लांब जाऊ लागली आणि पायवाटेने वेगात पावले टाकत आपल्या घराच्या दिशेने चालू लागली. तिला काहीच सुचत नव्हतं. डोळ्यासमोर घडलेला हा सर्व प्रकार खूपच विचलित करणारा होता. तिच्या लक्षात आलं की हा भलताच प्रकार आहे आणि आपल्याला इथे थांबायला नको हवं होतं. काही मिनिटाने ती घराजवळ पोचली. दारात पोचलेली मीनाक्षी घामाघूम झाली होती. तिच्याकडे बघून मीनाक्षी खूपच मेंटली डिस्टर्ब झाली असल्याचं तिच्या आईला समजलं. ती वारंवार रस्त्याच्या दिशेने बघत होती. ती घामाघूम देखील झाली होती. मीनाक्षी घरात येताच तिने दरवाजाला आतून कडी लावून घेतली.
मीने, काय झालं?
असं वारंवार तिच्या आईने तिला विचारलं, पण मीनाक्षी काही बोलायला तयारच नव्हती. भेदरलेली मीनाक्षी घराच्या एका कोपऱ्यात बसून राहिली. काही मिनिटं तिच्या आईने तिला धीर दिल्यामुळे मीनाक्षी थोडी शांत झाली होती आणि तिने आईला घडलेला सर्व प्रकार सांगितला. सर्व प्रकार ऐकताच आईने डोक्याला हात लावला आणि मीनाक्षीला ओरडू लागली.
तू तिथे गेलीस कशाला होतीस? तुला माहिती आहे ना तू गर्भवती आहेस. अरे देवा, कार्टीने जे नाही करायला हवं होतं तेच केलं.
असं बोलता बोलता तिची आई स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेऊ लागली. मीनाक्षी ज्या विहिरीवर गेली होती त्या विहिरीवर आजपासून 125 वर्षापूर्वी एका गर्भवती बाईचा विहिरीतून पाणी काढत असताना तोल जाऊन विहिरीत पडून मृत्यू झाला होता. यानंतर विहिरीजवळून कोणतीही गर्भवती बाई गेल्यास तिच्यासोबत भूतबाधा होऊन बाळ दगावल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. यामुळे ती विहीर वापर करण्याचं गावकऱ्यांनी बंद केलं. पण नकळतपणे मीनाक्षी त्याच विहिरीवरती दुपारच्या फेऱ्याला गेलेली होती आणि यामुळे ती अलगद त्या ओल्या बाळंतीण बाईच्या जाळ्यात अडकली. मीनाक्षीला दोष देऊन झाल्यावरती तिची आई उठली आणि मीनाक्षीच्या अंगावरून मीठ मोहरी ओवाळून तिने फेकून दिलं. मीठ मोहरीने त्या दुष्ट सावळीपासून रक्षण होईल अशा भाबड्या आशेवरती ती राहिली.
त्या रात्री सर्व लोक झोपले होते. गावी बहुसंख्य लोक जमिनीवर चादर किंवा गादी टाकून झोपतात. मीनाक्षी आईजवळ झोपली होती. रात्रीचे 3 वाजले होते. इतक्यात तिला आपल्या पोटावर कोणीतरी हात फिरवत असल्याचं जाणवलं. त्यामुळे मीनाक्षीला जाग आली. घरात अंधार होता, पण तिने समोर जे पाहिलं ते पाहून तिच्या अंगावर काटा उभा राहिला. ती ज्या ठिकाणी झोपलेली होती तिच्या राईट साईडला तिच्या जवळच एक बाई बसली होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि केसांनी तिचं तोंड झाकलेलं होतं व ती बाई मीनाक्षीच्या पोटावर हात फिरवत होती. मीनाक्षी उठली आहे हे पाहताच तिने मीनाक्षीला घोगऱ्या आवाजात विचारलं.
तुझं हे बाळ मला देतेस का?
असं बोलून झाल्यावर तिने आपल्या तोंडावर लोंबणारी केस बाजूला केली. केस बाजूला करताच मीनाक्षीला समोर जे दृश्य दिसलं ते अतिशय भयानक होतं. समोर जी बाई बसली होती ती तीच विहिरीवरची बाई होती, पण आता तिचा चेहरा बदलला होता. तिच्या कपाळावर हळदी कुंकूने मळवट भरलं होतं. तिचा चेहरा आणि शरीर पाण्यामुळे कुजून फुगलं होतं आणि शरीर पांढरं पडलं होतं. तिने नऊवारी साडी नेसली होती. तिचं ते भयंकर रूप पाहिल्यावर मीनाक्षी जोरात किंचाळली. मीनाक्षी इतकी घाबरली होती की 8 महिन्याचं तिचं ते बाळ त्याच्यावरच तिला कायमचं सोडून गेलं. मीनाक्षीचे आई आणि वडील उठले. त्यांनी लाईट्स लावून मीनाक्षीकडे पाहिलं तर त्यांना समजलं की मीनाक्षीचं अंथरूण रक्ताने लाल झालं होतं आणि तिचं 8 महिन्याचं बाळ जमिनीवर मृतावस्थेत निश्चित पडलेलं होतं. घामाघूम झालेली मीनाक्षी डोळे मोठे करून भेदरलेल्या अवस्थेत दिवाळ्याकडे बघत होती. मीनाक्षीच्या बाळाचा घास त्या ओल्या बाळंतीण बाईने घेतला होता. त्या रात्री घरात एकच रडारड झाली. मीनाक्षी त्या धक्क्याने स्वतःला सावरू शकली नाही. मीनाक्षीला जबरदस्त मानसिक आघात झाला होता आणि तिनेही अन्नपाणी सोडलं आणि काही दिवसात मीनाक्षी ही कायमचं हे जग सोडून अनंतात विलीन झाली. आपल्या समाजात आपल्या पूर्वजांनी काही नियम घालून दिलेले असतात, भलेही ते जुन्या काळातील का असेना, त्यामागे काही ना काही कारण असतोच. अनेकदा आधुनिकतेच्या धुंदीत आपण त्या सीमा ओलांडतो आणि यानंतर घडतो तो फक्त विनाश आणि विनाशच. मीनाक्षी गर्भवती असताना एकट्याने गावातील निर्जन ठिकाणी फिरणे मीनाक्षीला कायमचं महागात पडलं. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. आपल्यालाही आपल्या स्टोरीचा हा भाग आवडला असल्यास नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या आयुष्यात घडलेल्या घटना आमच्यासोबत शेअर करायच्या असल्यास आम्हाला आपल्या स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर मेसेज करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.